ऑप्शन म्हणून जर काहीतरी बनवायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा तर आज मी बनवणार आहे सोयाचंक्स मसाला जो अगदी नॉन सारखंच लागतं अगदी आपण जशी चिकनची ग्रेव्ही बनवतो किंवा चिकन बनवतो तसंच लागतं तर मी ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तर सोया आ, सोया मसाला बनवण्यासाठी सगळ्यात पहिली इथे मी एका पातेल्यात पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे सोयाचंक्स छान भिजवून एक बॉईल करून घ्यायचे आहेत करताना असा फेस जो येतो तो आपण व्यवस्थित काढून घ्यायचा आहे त्यामुळे जो सोयाचंक्सनं जो वास येतो तो त्या तो, तो फेस पूर्ण काढून टाकल्याने व्यवस्थित उखळल्याने तो वास पूर्णपणे गायब होतो त्यानंतर आपल्याला हे सोया चंक्स एका ड्रेन करून घ्यायचे आहे आणि छान पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ अगदी धुवून घ्यायचे आहेत आता हे स थंड होईपर्यंत आपण यासाठी लागणारी ग्रेव्ही बनवून घेऊया त्यासाठी मी इथे दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत त्यानंतर एक मिरची आणि एक पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे तशीच अगदी थोडी अशी कोथिंबीर देखील आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे त्यानंतर आपल्याला याची छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे तोपर्यंत आपले इथे प्रें सोयाचे असते आपण स्वच्छ धुवून घेतले होते ते देखील छान दे गार झालेले आहे त्यामुळे आपल्याला यातलं सगळं पाणी स्क्विज करून काढायचं आहे त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल गरम करून हे सोया चंक्स व्यवस्थित त्यामध्ये भाजून घ्यायचे आहे ज्यामुळे जो काही थोडाफार राहिलेला वास असतो तो देखील जातो व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपल्याला हे सोया चंक्स बाजूला काढून घ्यायचे आहेत त्यानंतर पुन्हा एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे दोन चमचे तेल इथे आपल्याला वापरायचं आहे त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा दोन मीडियम साईजचे कांदे मी इथे बारीक चिरून घेतले होते कांदा अगदी गोल्डन फ्राय होईपर्यंत व्यवस्थित आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे कांदा छान असा गोल्डन फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये जी ग्रेव्ही तयार केली होती ती ॲड करायची आहे जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे आणि ते देखील यामध्ये व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये छान परतवायचं आहे त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे पाहू शकता छान आपल्या ग्रेवीला तेल सुटलेलं आहे त्यानंतर आपल्याला इथे बाकीचे जे काही मसाले आहेत ते देखील आपल्याला यामध्ये दे ॲड करायचे आहेत तरी ते मसाल्यामध्ये लाल तिखट दोन चमचे त्यानंतर थोडीशी हळद दोन चमचे होईल एवढा गरम मसाला आपल्याला ऍड करायचा आहे आणि हे छान पुन्हा परतून घ्यायचं आहे त्यानंतर आपल्याला इथे थोडासा चिकन मसाला ॲड करायचा आहे ऑप्शनल आहे तुम्हाला आवडत नसेल तर नाही केलं तरी देखील चालेल त्याने काय होतं की एक छान अशी टेस्ट येते त्याला त्यानंतर इथे थोडीशी जिरे पावडर आणि अगदी थोडी अशी धणे पावडर आपल्याला म्हणजे एक एक छोटा चमचा आपल्याला इथे जिरे आणि धणे पावडर ॲड करायचा आहे त्यानंतर पुन्हा हे वाटण सगळं व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा त्यानंतर आपण जे सोया चंक्स बाजूला करून ठेवले होते ते देखील आपल्याला आता यामध्ये ऍड करायचे आहेत आणि या मसाल्यामध्ये छान परतून मिक्स करून घ्यायचा आहे तुम्हाला जर ड्राय आवडत असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने कोथिंबीर वरून हे करून दोन मिनटं वापरून बंद करू शकता मला ह्यामध्ये ग्रेव्ही ॲड करायची होती त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी कन्सिस्टन्सी के आपल्याला आप केवढा ग्रेवीचा थिकनेस पाहिजे किंवा ग्रेवी केवढी पातळ पाहिजे या हिशोबाने आपल्याला पाणी यामध्ये ॲड करायचं आहे मग मी यामध्ये पाणी जास्त ॲड केलं होतं कारण म्हणजे ग्रेव्ही पातळ बनवली होती कारण भातासोबतसुद्धा प्लस भाकरीसोबतसुद्धा खायचं होतं त्यामुळे कारण कसं होतं जेव्हा ग्रेव्ही आपण म्हणजे अजून थोडं वेळ उकळायला देतो जेव्हा छान बॉईल करतो त्यावेळी ग्रेव्ही अजून थोडंसं आटतं पाणी आटतं त्यामुळे मी त्या हिशोबानेच पाणी ॲड केलं होतं म्हणजे जवळजवळ अर्धा ग्लास होईल एवढं मी यामध्ये प्ला पाणी ॲड केलेलं होतं तर पाणी ॲड केले तर यामध्ये मी त्यानुसार मिठाचं प्रमाणसुद्धा कमी होतं त्यामुळे मी थोडंसं मीठ देखील यामध्ये ॲड केलेलं आहे नंतर एकदा टेस्ट करून बघायचं आणि त्यानुसार मग आपल्याला यामध्ये मीठ वगैरे काही कमी असेल तर आपण तसं ॲड करू शकतो पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं तर सोया चंक्स मसाला आपला झालेला आहे तर आपल्याला एक दहा मिनटं छान उकळी येईपर्यंत हे कवर करून ठेवायचं आहे पाहू शकता मस्त असं चमचमीत आपलं चंक्स मसाला बनवून तयार आहे त्यानंतर यावर आपल्याला छान अशी कोथिंबीर चिरून घालायची आहे आणि गरमागरम भाकरीसोबत ब्रेडसोबत तुम्ही सर्व करू शकता म्हणजे आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच बेलायकॉन क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद